दरम्यान अंजली दमानिया यांच्याकडे जी माहिती असेल ती त्यांनी माहिती पोलिसांना द्यावी आणि उगाच हवेत बोलू नये असा टोला भाजप नेते Pravin Darekar यांनी लगावलाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संबंधित आरोपींवर कठोरात कठोर कारवाई करण्याचे आदेश दिलेत अशी माहितीही Pravin Darekar यांनी दिली आहे. तर आरोपींना लवकरात लवकर पकडण्यात यावं यासाठी कठोर कारवाई करण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिल्याची माहिती Pravin Darekar यांनी दिलेली आहे. तसंच अंजली दमानिया यांच्याकडे जर ती माहिती असेल तर ती माहिती त्यांनी पोलिसांना द्यावी, उगाच हवेत बोलू नये असा टोला देखील त्यांनी लगावलेला आहे.
केवळ हवेत त्या ठिकाणी बोलून चालणार नाही. आपण त्या ठिकाणी बोलण्यापेक्षा या सर्व संदर्भित गोष्टी त्या ठिकाणी पोलिसांना द्या, कारण या प्रकरणामध्ये कोणी आरोपींना गुन्हेगारांना पाठीशी घालणार नाही. कठोर कारवाई व्हावी अशी सगळ्यांचीच इच्छा आहे, आमची इच्छा आहे. परंतु केवळ बोलण्यापेक्षा उपलब्ध माहिती त्यांनी पोलीस प्रशासनाला द्यावी, ज्याचा उपयोग लवकरात लवकर कठोर कारवाई करायला होईल.